केलं गेलेलं आहे मी आणि माझी मैत्रीण आम्ही रूम मध्ये बसलेलो होतो तर ते डिरेक्टली आमच्या रूम मध्ये दरवाजा ओपन केला रूम मध्ये घुसून आमचे बेडरूम आमचे कपाट आमच्या बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या तुझी जात कुठली आहे तुझं नाव काय आहे तू चव्हाण आहेस का मग तू चव्हाण आहेस तुझे असेच होणार मी हे सर्वात प्रथम भरते नाही व्यवस्थेचे कुपाभार मानते आणि माझा विश्वास आहे की मला नक्कीच न्याय मिळेल पण मी सर्वात प्रथम भरते न्यायव्यवस्थेचे खुपाभार मानते आणि माझा विश्वास आहे की मला नक्कीच न्याय मिळेल पण जे तीन चार महिने गेलेले आहेत मध्ये त्याच्यामध्ये मी काय सफर केले हे मी नाही शकतात सांगू शकत कोणालाच किंवा माझ्या सौगोच्च जे आहेत खूप खूप वाईट काळ होता खूप घालण्याची परिस्थिती होती आणि खूप सफर केलं गेलेलं आहे म्हणजे बेसिक जो एफ आय चा हक्क आहे आपल्या सगळ्यांचा तो पण बेसिक मिळालेला नाही आणि तो बेसिक हक्क मिळवण्यासाठी महिने आम्हाला लढावं लागलेला आहे अजून कायच अपेक्षा करावी मला समजत नाही आणि माझी मैत्रीण आम्ही रूम मध्ये बसलेलो होतो तर ते डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले दरवाजा ओपन केला रूम मध्ये घुसून डिरेक्टली आमचे बेडरूम आमचे कपाट आमच्या बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या आमच्या डायऱ्या बघितल्या रूममध्ये कपाटामध्ये असलेले कपडे इनरवेअर त्यांनी बाहेर काढले आमचे फोटो फोटोज वगैरे लावलेले आहेत त्या फोटोज वरून त्यांनी खूप भांदेड कमेंट केल्या तुम्ही टोळीमधले आहात का तुम्ही एलजी टीक्यू कम्युनिटी मध्ये आहात का मग तुम्हाला मुलीच आवडतात का तुमच्या मुला घरी कोण येतं तुम्ही मुलांसोबत असं झोपता का मग तुम्ही मुलींसोबत पण झोपता का तुझी जात कुठली आहे तुझं नाव काय आहे तू चव्हाण आहेस का मग तू चव्हाण आहेस तुझे असेच होणार तुला बाप नाही तर तुला विना बापाची तू मुलगी आहेस हे असं सगळं तिथं बोललं गेलेलं आहे आता परत परत ते बोलून मला या संदर्भातले सगळं काही आपण पिटीशनमध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे कोर्टात ते दाखल केलेलं आहे आपल्याला हवं असेल तर पिटिशनची कॉपी आणि ऑर्डरची जी काही कॉपी आहे ती सविस्तर आपल्यापर्यंत जाईल सगळे स्टेटमेंट तिने जसे आता सांगितले तर सविस्तर पिटिशन कॉपीमध्ये मेन्शन केलेले आहेत वर्ड टू वर्ड जसंच्या तसं आम्ही पण घेतलेलं आहे आणि ते साहेबांनी त्यांच्या ऑर्डरमध्ये सुद्धा घेतलेलं आहे तर त्याचं तुम्ही आधारित नक्की घेऊ शकता जणांवर गुन्हा दाखल झाला कशा पद्धतीचे आठ जणांना आठ जणांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचे भालेराव साहेबांच्या कोर्टाने आदेश दिलेला आहे अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा हा आदेश आहे आणि या आदेशाच्या नुसार आठ लोकांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा ज्यांना आम्ही हे केलेलं होतं आरोपी केलेलं होतं तर सर्वांच्या विरोधात एफआयआर दाखल करण्याचा आदेश आहे आणि आता माननीय न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये आपण सगळे आहोत आता पीडितेची सही त्या जबाबावरती होऊन एफ ची नोंद सुद्धा झालेली आहे आता ही एफ आय आरची नोंद झाल्यानंतर आम्ही संभाजीनगरचे सी पी साहेब असतील पुणे शहराचे सी पी साहेब असतील यांना जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये दोषी आता एफ आय आरमध्ये ज्यांची नावं असतील त्यांना ताबडतोब बडतर्फ करा आणि उद्यापासून या लोकांना हे जर ॲप्संट दिसत असतील तर ताबडतोब अटक करून त्यांना पोलिस कस्टडीमध्ये घ्या ही सुद्धा मागणी पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही करणार आहोत